मस्त बनवले आहे तलाव.
हॉटेल ते मोठं हॉटेल
मोठं हॉटेल आहे हे. नाव काय? वरेंडा डॉरंटो.
लग्नाच्या पार्टी आणि काय.
हा, लग्नाच्या पार्टी बिर्टी इकडेच असतात. मोठं हॉटेल आहे. इकडे एक तलाव आहे, तीन तलाव आहेत. या साईड पुढे पण एक आहे. आमची बस पुढे चाललेली आहे एक मोठी, त्याच्या पुढे एक छोटी बस आहे आणि एक आमची बस आहे. नमस्कार, सत श्री अकाल, जय मस्त की सगळेजण कसे आहेत, बरे असतील. तर आज बागा बीचमध्ये आता आलेलो आहे आणि बागा बीचमध्ये गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल बागा बीचमध्ये काय येऊन काय काय केलं काय नाही ते. आणि हा त्याच्यानंतरचा व्हिडिओ आहे आता. आणि असंच सपोर्ट करत राहा मला आणि सबस्क्राईब करा, बेलायकन दाबा आणि माझ्याबरोबर जुडा. तर चालू करूया. चालू करण्याच्या पुढे लाईक जरूर करा. चला.
उत्तनची उत्तन करायला.
हां, उत्तनची बस आहे, आपल्या तिकडचे बस आले. तर 12:30 वाजता इकडे परत यायचं आहे आम्हाला. तर मित्रांनो आता पुढे चाललेलं आहे आणि इकडे कापड पण आहेत, बरी चांगली चांगली कापडं भेटत होते. शर्ट्स घेतलेत आम्ही, थोडी शॉपिंग केलेली आहे. आता बीचवर चाललेलो आहे. पहिले आपल्याला बोट दिसलेली आहे. सर्व नारळ नारळ नारळ, सर्व नारळ. हे चांगलं केलेलं आहे इकडे, माती पायाला लागू नये म्हणून याच्यावरती कार्पेट टाकलेले आहेत मातीवरती चालण्यासाठी. बीच दिसत आहे पुढे. पात्याची झोपड्या बनवल्या आहेत छोट्या छोट्या. बसण्यासाठी आराम खुर्च्या.
आराम खुर्ची आहेत बसण्यासाठी, लाईनशीर आहेत सर्व. इथं पाणी आले आहे सर्व. आणि ते लहान लहान मुलांना पण चांगलं आहे. हे मध्ये छोटं छोटं लहान मुलांसाठी थोडं थोडं पाणी आहे इकडे. आणि हे बघा बीचचा नजारा, बीचचा नजारा दाखवत आहे. हे बघा किती लांब आहे पूर्ण बंदराला. तो पुढचा डोंगर दिसत असेल तुम्हाला, तिथपर्यंत आहे. आणि इकडे बोटी आणलेली आहेत साफ करण्यासाठी, कारण जर जास्त टाईम समुद्रामध्ये ठेवल्या तर त्याला कचरी बसते, बोटीला कचरी बसते. तर ते सर्व कचरी काढण्यासाठी आपला, आम्ही याला उलटा बोलतो. तर हे बघ तुम्ही दाखवतोय कशाने कसं काय करतं कापतात ते. आणि कचरी लागलेली आहे, याला कचरी लागलेली आहे. हे सर्व कचरी खाली पडलेली आहे, एवढे कचरी आहे.
एक लाईन ले जो आणि एक लाईन ले जो रे. काय हो? हा, सारी लाईन सारी लाईन सारी उठाडो.
आणि हे साफ केल्याच्या नंतर याला मग कलरला मारणार. कलर मारल्याच्या नंतर मग ते त्याच्यामध्ये लवकर कचरी बसत नाही. आणि मला वाटते बऱ्याच म्हणजे एक वर्ष तरी झालं असेल, म्हणून ही एवढी कचरी बसलेली आहे इकडे. या बोटीचं इंजन काढलेलं आहे. ह्याच बोटीचं इंजन आहे, ते काढलेलं आहे. इथे पण सर्व साफसफाई चालू आहे बोटीचं. आणि या साईडला कोणाला जायचं असलं तर इथे पण या बोटीमध्ये तुम्ही जाऊ शकता. आणि हे बघा, बोट किती फास्टमध्ये जात आहेत. फुग्यावरती उडत असतात वरती, ते तुम्हाला दाखवत आहे. हे तुम्हाला दिसत असेल. फुग्यावरती उडताना. ते बरेच लांब आहे. आणि आमची माणसं बघा कशी पाण्यामध्ये खेळत आहेत. ही बघा पिवली टोपीवाले. हे खरं म्हणजे लहान मुलांना पण चांगलं असतं इकडे. छोट्या छोट्या पाण्यामध्ये मारतात उडी. या समुद्रामध्ये असं जाताना ते चांगलं नसते, कारण पुढे मोजा येतो बघा. असा मोजा मारल्यावर ते लहान मुलांना चांगलं नसते. तर ह्याच्यामध्ये बघा, त्याच्यामुळे मोजा नाही, काय नाही, एकदम नॉर्मल पाणी. तर मित्रांनो, आता बागा बीचला आहे आणि आता 20 मिनटं बाकी आहेत. तर 20 मिनिटाच्या नंतर आम्ही बसच्या तिकडे जाणार आहोत आणि बसमधून जेवणासाठी आम्ही पुढे जाणार आहोत आणि जेवण करून मग कलिंगड बीचला जाणार आहोत. तर ह्याच्यानंतर दुसरा पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. तर माझ्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.